नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha YouTube channel. आज आपण पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ गाव, हे समोर ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, ग्रामपंचायत दैठणे गुंजाळ. आणि इथून काय अंतरावरती म्हणजे एक साधारण पंधरा ते वीस फुटाच्या अंतरावरती असणाऱ्या खोलीमध्ये असंख्य दारूच्या बाटल्या आहेत. तुम्हाला मी दाखवतो परिस्थिती. या ठिकाणची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. इथून पाठीमाग खिडकीच्या पाठीमागे सुद्धा भरपूर सारे बाटल्या पडलेले आहेत पाठीमागे. आता भरपूर साऱ्या बाटल्या भंगारवाल्यांनी गोळा करून नेल्यात. आता या झाकणांवरून तुम्हाला एक अंदाज येईल की आता या बाटल्यांची संख्या या झाकणांवरून तुम्ही मोजू शकता. इकडं पहा, ही पण एक खिडकी आहे, इथं बी परिस्थिती पहा तुम्ही. हे घ्या, आणि या खिडकीत बाहेर बी बघा बाटल्यांची संख्या. आता एक मिनिट, इथं पाठीमागं किती बाटल्या फुटल्या आहेत, एक मिनिट ऋषी, हे पहा, एवढी भयानक परिस्थिती. आपण जर पाहिलं ग्रामपंचायतला खेटून हा जो दारूचा अड्डा केला आहे, त्याला खेटूनच जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, त्याला खेटून पुन्हा हायस्कूल. आपले जे असणारे लहान मुलं आहेत तर त्यांच्यावरती काय संस्कार होणार आहेत मला सांगा. म्हणजे ही जबाबदारी नेमकी कोणाची आहे? जर एवढ्या घाणेरड्या पद्धतीने जर आता इथं अक्षरशः ह्या रूममध्ये लघवी वगैरे केलेली आहे लोकांनी, इथंच दारूच्या बाटल्या, इथंच दारू पितायत. आता इथं शेजारी जे तुम्हाला पत्रे वगैरे टाकलेले दिसतात ना जुने, त्याच्या खाली असंख्य दारूच्या बाटल्या आहेत. आता ते काढता येणं शक्य नाही आहे, पण अशाच खाली टाकून दिलेल्या आहेत. एवढी भयानक परिस्थिती आहे. आता मी तुम्हाला दाखवतो ग्रामपंचायतच्या कार्यालयाला खेटून सुद्धा दारूच्या बाटल्या आहेत. म्हणजे ग्रामसेवक मॅडमचं ऑफिस, त्या ऑफिसच्या खिडकीच्या खाली सुद्धा दारूच्या चार सहा बाटल्या आहेत, जिथं मॅडम रोज गाडी लावतात. मग ग्रामसेवक मॅडम यांना त्या दाट बाटल्या आजपर्यंत दिसल्या नाही का? किंवा बाकीची ग्रामपंचायतची जी बॉडी आहे, काम कोणाचं आहे? त्याच्या समोर असणारं सोसायटीचं ऑफिस आहे, त्याच्या शेजारी असणारं पोस्टचं ऑफिस आहे, त्याला खेटूनच तलाठी कार्यालय आहे. आणि आपण जर पाहिलं इथं स्वस्त धान्य दुकान पण आहे. मग आता ही एवढी भयानक परिस्थिती जर उद्भवत असेल आणि याच्यावरती जर कोणी ग्रामपंचायत म्हणा किंवा बाकी कोणी जर याच्यावरती जर कारवाई करीत नसेल तर मग ही शोकांतिका म्हणावी लागेल.
खरं तर गावामध्ये कोण दारू विकतंय आणि हे जे दारू विकणारे त्यांच्यावरती कारवाई नेमकी कधी होणार? किती दिवस या प्रकरणावरती असाच पडदा टाकायचा? आज जर आपण पाहिली ही परिस्थिती ही खरंच येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या पिढीसाठी भयंकर आहे. आणि जर याच्यावरती येणाऱ्या पंधरा दिवसात जर तोडगा काढला नाही तर मी तहसीलला लिगली निवेदन देणार, पारनेर पोलीस स्टेशनचे पी आय यांना पण निवेदन देणार. त्यांनी सुद्धा सपोर्ट करणं महत्त्वाचं आहे, कारण तुमचे लेकरं आहेत, आपल्या पुढल्या पिढ्या घडणार आहेत आणि आपल्या पुढल्या पिढ्यांना जर या अशी परिस्थितीतून जर रोज जावं लागत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच नसेल. तुम्ही या ग्रामपंचायतला खेटून ग्रामसेवक मॅडमचं जे ऑफिस आहे ना, ऑफिसच्या खाली दारूच्या बाटल्या आहेत, शेजारी पोस्ट ऑफिस आहे, ती सगळीच परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. राजकीय वारसा नाही किंवा माझा कुठला यात स्वार्थ नाही, परंतु कुठंतरी गाव बदललं पाहिजे, गाव गावाची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. एक उच्च शिक्षित तरुण म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतोय, कारण कोणीतरी तर आवाज उठवणं काळाची गरज आहे. प्रतिज्ञा घोकतात की भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, पण भारत जर तुमचा देश असताना तर तुम्ही ही परिस्थिती इथल्या काही ग्रामस्थांनी हा आवाज उठवला असता. आजपर्यंत कोणीच आला नाही, कोणीच आवाज उठवला नाही. फक्त म्हणायला भारत माझा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण ते लोकांच्या घरात, आमच्या घरात नको. का तर ते सामाजिक कार्य करतात ना, समाजासाठी लढतात ना. ही वृत्ती जोपर्यंत आहे ना महाराष्ट्रीयन माणूस सोडित नाही, किंवा आपल्या मनातले असणारी जी निगेटिव्ह थिंकिंग म्हणतो आपण त्याला, किंवा आपल्या मनात असणारा जो न्यूनगंड आहे की बाबा जाऊ दे बाहेर आपण बोललो तर काय होणार नाही, उगाच चौदाईची कामं होतील, ही परिस्थिती काळ सोकावते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळं वेळीच कुठल्याही गोष्टीवरती निर्णय हा तडकाफडकी झाला पाहिजे. आपण कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम करत नाहीत, त्याच्यामुळे कोणाला कोणाच्या बापाला भ्यायची गरज नाही. जे चालू आहे ती लिगली चालू आहे आणि येणाऱ्या काळात गावातली दारू जी विक्री चालू आहे ती बंदच झाली पाहिजे. ही ग्रामपंचायतची जबाबदारी इथं सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे बसवणं. ही जर परिस्थिती जर पाहिली तुम्ही तर सगळ्या दारूच्या बाटल्या आहेत अख्ख्या ग्रामपंचायत. इथं ग्रामसेवक मॅडमचं ऑफिस आहे आणि ऑफिसच्या पाठीमागे दारूच्या बाटल्या आहेत. ही परिस्थिती पहा, इथं आतमध्ये मॅडम बसल्यात, इथं त्यांच्या ऑफिसच्या पाठीमागे दारूच्या बाटल्या आहेत या. हे पहा, आणि कुठल्याही पद्धतीचं कोणालाही गांभीर्य नाही. ही परिस्थिती पहा, इथं समोर पोस्ट ऑफिस आहे आता. हम्म. हे पोस्ट ऑफिस आणि समोर ग्रामपंचायत, इथं महादेवाचं मंदिर, इथं सोसायटीचं कार्यालय, ही समोर सोसायटी, इथं इथं पोस्ट ऑफिस आहे समोर, इथं समोर आहे पोस्ट ऑफिस दाखव. इथं एरुशी इकडे या. इथं वरती वाचा, सरकार मान्य स्वस्त धान्य दुकान दैठणे गुंजाळ.
ही परिस्थिती पहा, ह्या परिस्थिती पहा. हा समोर तुमच्या समोर चित्र आहे, काय टाकलेलं नाही. इकडे ऋषी इकडे या घ्या. इथं समोर आता इथं घाण आहे, त्याच्यात मी हात नाही घालू शकत. पुढे या. इथं समोर तुम्ही परिस्थिती पाहू शकता की इकडे बघा, इथं समोर हे बाटल्या ग्लास इथं समोर हे पहा, हे पहा, इथं समोर घे ऋषी. हे पहा, हे पहा, घे हे बाटल्या काढ रे त्या बारक्या, त्या दारूच्या बाटल्या काढ तिथल्या, घे बाहेर काढ, बाहेर काढ. हा ती काढ, दिसते दारूच्या काढ. हा ये रे पुढून बाटल्या काढ दे बाहेर, हाताने काढ ना, पाठी मागून ये आता. तुम्हाला दाखवलं ना, इथं एक खोली, इथं सगळ्या दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. हे समोर महादेवाचं मंदिर आहे, आपण रोज देवाची पूजा करतो, थोडी तरी लाज बाळगा. पिणाऱ्यांना सुद्धा लाज वाटले पाहिजे ना, आपण कुठं दारू पितो. हे ग्रामपंचायतचं ऑफिस, हा मीटिंग हॉल आहे. मीटिंग हॉलची परिस्थिती तुम्हाला पाठीमाग बाटल्या दाखवतो, मीटिंग हॉलच्या पाठीमाग. हे पहा आता इथं मीटिंग हॉलच्या खिडकीत दारूच्या बाटल्या आहेत. ही जबाबदारी कोणाची? कमी मांडल्यात का आणून आता हे बाटल्या? मीटिंग हॉलमध्ये दारूच्या बाटल्या. कुठल्याही परिस्थितीत इथं सीसीटीव्ही बसवणं अत्यंत गरजेचं आहे. इथं ग्रामसेवक मॅडमचं ऑफिस आहे शेजारी, त्याला घेटून दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. मग याला जबाबदार कोण आहे? इथं ग्रामसेवक मॅडमचं ऑफिस आहे, तिथून पलीकडे पा- पाठीमागे दारूच्या बाटल्या आहेत. ग्रा ग्रामपंचायतच्या आवारामध्ये जर सीसीटीव्ही कॅमेरा नाही बसवले तर पुढील कारवाई शंभर टक्के होणार यात शंका नाही. जय महाराष्ट्र.